माझ्या चॅनलवरचो पहिलोच व्हिडिओ असा की ज्याका मी मालवणी भाषेतनं आवाज दिलेलो असे. मालवणी भाषेचं काय सांगू तुमका, इतकी अप्रतिम अशी ही भाषा असा की बोलणाऱ्यान बोलत जावची आणि ऐकणाऱ्यान ऐकत जावची. सगळ्यांका हवी हवीशी वाटणारी आणि ऐकण्यासाठी एकदम मस्त अशी ही भाषा असा. तर आज मी करूक घेतले मोरयेचा मटण. म्हटला व्हिडिओ करूया आणि आजचो व्हिडिओ ह्यो मालवणी भाषेतनंच करूया असा माझ्या मनात इला आणि मी तसा तर केलंच. आणि मी आता ह्या मालवणी वाटप तयार करून घेतलेला असं. तर लसूण आणि आला असा तर थोडासा तेलामध्ये परतवून घेतलं आहे, कांदो परतवून घेतलं आहे, खोबरा घातलं आहे. म्हणजे अर्ध्या सुक्या नारळाचा जो अर्धी वाटी असतं ना तेवढा खोबरा मी इथं वापरले, थोडी कोथिंबीर घातलं आहे आणि मस्त असा खोबरा या भाजून घेतला आहे. बेसिक मालवणी वाटप तयार करून घेतलं आहे. त्याच्यानंतर तेल चांगला घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठो कांदो बारीक चिरून तो चांगलो परतवून घेतलं आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये घातलं आहे ह्यो ऑल टाईम फेवरेट मालवणी मसालो. तर मालवणी मसाल्यात तुम्ही हवे ते रेसिपी करा, त्यांची चव ही अप्रतिम येतलीच ह्याची गॅरंटी असा. आणि त्याच्यानंतर घातलं आहे पाव चमचा हळद आणि कलर बरोबर येऊक होयो म्हणून थोडीशी लाल मिरची पावडर घातलं आहे. आणि आता ह्या तेलामध्ये छान अगदी परतवून घेतलं आहे. तर मालवणी माणसाचा आणि माशाचा प्रेम ह्या एकदम जवळचा असा. मालवणी माणूस माशाशिवाय जगूच शकत नाही. माशाक कसो पाण्यातनं बाहेर काढल्यानं तडपडान मरता, तसं मालवणी माणसाच्या जीवनात जर मासो काढून टाकलो तर तो पण तसंच तडपडान मरतलो. तर मसाले सगळे तेलात परतवून घेतल्यानंतर ह्या असा मोरयेचा मटण. तर ह्या असा 1 किलोच्या वरती असा, काय काय जण ह्याका मुशीचा मटण असा पण म्हणतात. नंतर चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि नंतरही घातलं आहे कोकमा. तर कोकमान ह्या मटणाची चव असा ना ती खूप छान येतात. तर मी 4 कोकमा इथं वापरलेली असं आहे. आणि नंतर मग ह्या तेलामध्ये व्यवस्थित मटण आता व्यवस्थित परतवून घेतलं आहे मसाल्यांमध्ये. हे बघा, मस्त असा परतवून घ्यायचा. सगळ्या मटणाक जा असा तो मसालो चांगलो लागाक होयो. आणि त्याच्यानंतर घातलं आहे थोडासा पाणी, कारण आपणाक ह्या मटण थोडा शिजवून घ्यायचा असा. आता ह्या थंड पाणी वापरलं आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मोठी करून ह्या पाणी मी उकळवून घेतलं आहे. हे बघा. आणि नंतर मग गॅसची फ्लेम स्लो केलं आहे, याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि मोरयेचं मटण आता शिजवून घेतलं आहे. मोरयेचं मटण शिजाक जास्त वेळ लागणार नाही, एक 10 ते 5 मिनटात ह्या शिजान येता. आणि ह्या मटणाक कुठलीही आला लसूणची पेस्ट किंवा काय असं लावण्याची गरज नाही, डायरेक्ट ह्या मटण जा हा तर फोडणीक घालायचा असता. आणि ह्या मटणचा असा तर आता मी शिजवून घेतलं आहे आणि एकदा परतवून घेतलं आहे. आणि मग मगाशी जा वाटप करून ठेवलं आहे तर त्या मिक्सराक अगदी लावून घेतलं आहे मी. एकदम बारीक नाही लावायचा, थोडासा हलक्या जाडसरच ठेवायचा, कारण मोरयाचं मटण ह्या कधी पातळ करत नाही, तर थोडा थपथपीतच करतात. आणि ह्या चांगला अगदी वाटाप आता या मटणात व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता तुमका जर याच्यामध्ये ह्या खोबरा जास्त वाटत असतात तर तुम्ही कमी वाटप घालूनसुद्धा ह्या मोरयेचा मटण करू शकतात, पण आमच्याकडे असं थोडंसं थपथपीतच आवडतं म्हणून मी तसं केलं आहे. चांगली उकळी दिलं आहे. बघा, मस्त असा मोरयेचा मटण इथं तयार झालेला असा. आणि त्याच्यावरती घातलं आहे मी ही बारीक चिरून घातलेली हिरवी कोथिंबीर. आणि भाकरीसोबत खाव ह्या मटण एकदम अप्रतिम लागता, करून बघा मस्त एकदम. करण्याची पद्धत पण एकदम सोपी असा. तर झणझणीत चमचमीत असा ह्या मटण तुमका कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.